खैर प्रजातीच्या लाकडाची विनापरवाना वाहतूक करणाऱ्यांवर वनविभागाची कारवाई. गुहागरमधील पालपेणे येथे खैर प्रजातीच्या लाकडाची तस्करी करत असल्याचे स्थानिकांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी वनविभागाला याबाबत माहिती दिली. मिळालेल्या माहितीनुसार वनविभागाचे अधिकारी अमित निमकर यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत आरोपींवर कारवाई केली. या कारवाईत एक लाख रुपये किमतीचे खैर प्रजातीचे लाकूड, पाच लाख रुपये किमतीची बुलेरो गाडी असा एकूण सहा लाखांचा मुद्देमाल वन विभागाने जप्त केला असून या कारवाईमुळे गुहागर तालुक्यातील लाकूड चोरांचे धाबे दणाणले आहेत. संदेश कदम, sanwadmarathilive, Guhagar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.